एक सांगतो मी तुम्हाला की पितृपक्षामध्ये असं सांगितलं, पि-, पितृ श्राद्धामध्ये आपण श्राद्ध सर्वात पहिल्यांदा आपण असं करू, श्राद्ध याचा अर्थ काय, श्रद्धेने केलेले ते श्राद्ध. आता या श्राद्धामध्ये स्टेप्स सांगितलेल्या आहे, कसं कसं करावं ते. ज्याला शक्य असेल त्यांनी प्रत्यक्ष पिंडदान करावं, सर्व पितृंचं तर्पण करावं आणि प्रत्यक्ष ब्राह्मण भोजन करावं. पाच ब्राह्मण, अकरा ब्राह्मण, दोन ब्राह्मण, जे आपल्याला शक्य असेल ते ते करावं. ते नसेल शक्य तर गु-, गुरुजींना शिधा दक्षिणा द्यावी. तेही शक्य नसेल तर अगदी सर्वात शेवटची स्टेप ही सांगितलेली आहे की बा आपण तीर्थावर जावं, दक्षिणेकडे तोंड करावं आणि आपल्या उंजळूने पितरांचं स्मरण करून पाणी द्यावं, दोन हात वर करून त्यांना नमस्कार करावा. असं जरी केलं तरी ते श्राद्ध होतं. त्याच्यामध्ये गाईचा गोग्रास सांगितलेला, गाईला गोग्रास द्यावा. त्याचबरोबर अतिथवास, अतिथवास म्हणजे काय की जे आपल्याला अतिथी भेटतील, कुणी आपल्याकडे त्यावेळेस अपेक्षा व्यक्त करतात, मग ते निराधार असो, कुणी असो, काही असो, तर त्यांना त्यावेळेस दिलं पाहिजे अतिथवास. तिसरा जो असतो तो श्वानभाग. श्वानभाग म्हणजे कुत्र्याला द्यायचा. चौथा जो आहे तो काकवास. काकवास म्हणजे, अं, कावळ्याचा वास. मग त्याचा मंत्र आहे यमोसी यमदूतोसी वायसोसी महामते पिंडंतव ग्रहणम इदम वायसेभ्यो नमः. म्हणजे वायस यम, यमाचा दूत सांगितलेलं आहे त्याला. वायस म्हणजे कावळ्याला जे आहे ते यमाचा दूत, यमोसी यमदूतोसी म्हणजे कावळ्याला आपण दिल्यानंतर प्रत्यक्ष तो यमाला दिला जात असतो, यमदूताला दिला जातो. आणि त्याच्यातून, अ, रामायणामध्ये ही जी आहे, घटना गोष्ट आहे आलेली की रा-, ज्यावेळेस का-, कावळ्याचा पिंड स्पर्श करतो त्यावेळेस पुढची जी गती आहे ती गती सुरू होती, म्हणजे मोकळा होतो मार्ग. तर आता हे खरं क-, केव्हा सांगितलेलं आहे? दहाव्या दिवशी. खरं कावळ्याला स्पर्श करण्याचा, कावळ्याचा जो पिंड येतो, तीन पिंड दिले जातात. यमायन महा धर, य-, हे तुमचं जे त्या याचा जो पिंड दिला जातो तर तो त्या पिंडाला स्पर्श सांगितलेला आहे आणि तो स्पर्श झाल्यावरच पुढचं का-, कामाची गती. तर ते दहाव्या दिवशी. आता काय करायचं असतं, गाईला गोग्रास द्यायचा, अतिथीला अतिथवास द्यायचा, श्वान म्हणजे कुत्र्याला क-, द्यायचा, नंतर कावळ्याला द्यायचा. कावळ्याने घेतलं तर उत्तमच आहे, नाही घेतलं त्याच्यावर दही टाकायचं. दहीनी का-, कावळा लगेच आकर्षित होतो म्हणून दही टाकायचं. नाही घेतलं तरी तिथे ठेवायचं, पाणी सोडायचं, नमस्कार करायचा आणि जायचं. त्याच्यासाठी थांबत नाही बसायचं. आजच्या या पितृपक्षाच्या याच्यामध्ये कावळ्याने घास घेतलाच पाहिजे म्हणून लोक दोन दोन तास थांबून राहतात. त्याच्यासाठी थांबायची काही गरज नाही, कावळ्याचा घास काढून ठेवायचा.
दहाव्या दिवशीचा जो पिंड असतो, यमाय नमः, प्रेताय नमः आणि प्रेत सखाय नमः, हे जे म्हटलं ते दहाव्या दिवशीचं. तो त्या दहाव्या दिवशीच्या स्पर्शासाठी थांबून राहावं लागतं. त्यामुळे आज आजचा जो जे गावड्याचा घास काढून ठेवला, नमस्कार करायचा, पाणी सोडायचं, संपला विषय. हे सर्व लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे किंवा त्याच्यासाठी दोन दोन तास थांबण्याचं काही गरज नसते. आणि तिसरा, चौथा जो पाचवा जो सांगितला आहे तो किटंग पतंग वासन. किटंग पतंग म्हणजे काय? किडा, मुंगी, डास, मच्छर, मुंग्या, मधमाशी या सर्वांना सुद्धा तो दिलेले आहे. म्हणजे थोडक्यात मध्ये श्राद्धामध्ये असा विचार सांगितलेला आहे की आपल्याला वरपासून तर किडा मुंगीपर्यंत ज्या ज्या प्राण्यांची आपल्याला सेवा करता येईल, त्यांचं पोट भरता येईल ते करावं आणि त्याच्यातून सगळेजण तृप्त होतात आणि त्याच्यातून पितृलोकांना शा मानसिक हे मिळतं, तेही तृप्त होतात आणि कोणचे त्यांना आशीर्वाद मिळतो. थोडक्यात सांगितलं आहे की समाजापासून वरपासून तर खाल किडामुंगीपर्यंत सुद्धा तुम्ही सेवा करा, हे त्याच्यातला मुख्य मतितार्थ आहे.